कसा आवाज येतो बघा मित्रांनो.
कडक तेल तापलंय. चल देवच्या तोंडाला तर पाणी सुटलंय.
हा मग गरम आहे. मग उषा आज अरे बा आज काय बेते आज?
डाळ बाटी.
डाळ?
बाटी.
बाटी.
वाटी.
बाटी वा.
डाळ वाटी.
हम्म.
बाटी.
डाळ भट्टी.
भट्टी म्हणा बाटी म्हणा एकूण एकच होते हा. भट्टीवर केलेली भट्टी हा.
तर काय हे काय आता? काय?
शे भाटे आता. इकडं डाळ केली झाली डाळ बाटी.
इकडं डाळ आहे का?
हम्म.
हे जे सा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये रेसिपी सांग बरं.
काही नाही ह्याचं एवढं काय अवघड नाहीये. याला फक्त ओवा लागतो सोडा लागतो मीठ लागते हळद लागते आणि रवा लागतोय गव्हाचं पीठ.
हा. हा. हा हा.
फक्त एवढंच की रवा दोन वाटी टाकला तर गव्हाचं पीठ एक वाटी टाकायचं मग बाकी सगळं त्याच्यात टाकायचं.
हम्म हम्म.
पिठामध्येच ओवा सोडा मीठ थोडंसं तेलाचे टाकायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि कोमट पाणी करून तळून घ्यायचं ते.
हम्म हम्म.
आणि थोडं पाच ते दहा मिनटं ते पिठाला थोडं भिजून द्यायचं.
हा हा.
आणि मग ते असं हे करून घ्यायचं उकडून घ्यायचे.
म्हणजे अं, गव्हाचं पीठ रवा अं, को
आणि रवा. रवा दोन वाटी तर गव्हाचं पीठ एक वाटी घ्यायचं.
आणि आपल्या चपात्यासारखं तिंबून काढायचं.
तिंबायचं हळद ते टाकून मीठ ओवा सोडा ते सगळं टाकून तिंबून घ्यायचं.
तिंबून घ्यायचं.
पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायचं चांगलं.
भिजून ठेवायचं.
ते भिजून झालं की मग ते वा हे घ्यायचं उकडून घ्यायचं.
उकडून घ्यायचं कुकरमध्ये.
कशात विचारणार थोडंसं पाण्यात तेलाची धार टाकायची मग ते एकमेकाला चिपकत नाही.
हां हां आणि उकडून घ्यायचं.
उकडून घ्यायचं आणि हे असं तळायचं.
आणि उकडल्यानंतर
हे असे उकडून असं घ्यायचं गोल गोल करून आणि असं परत तळून घ्यायचं.
हम्म, हम्म. नंतर अशा फोडी करायच्या आणि गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या.
तळून घ्यायचं.
तर मित्रांनो रेसिपी नक्की करून बघा. ही खूप भारी ही कारण की आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडती खास करून देवयानीला आवडती.
जास्त करून देऊला. आठ दिवस झालं ती नाचत होती मग आज करावं म्हटलं आता. मला सेकंड शिप होती म्हणून केलं नव्हतं मी.
हा हा हा.
म्हटलं तुम्ही नाही खायला तर एकट्यासाठी कुठं राबत बसावं म्हणून.
करा सगळ्या लेकरांना पण.
ठीक आहे आता केलंयस ना मग.
बरं. तर मित्रांनो तुम्ही पण करा साधी आणि सोपी पद्धत आहे. घरच्या घरी सामान आहे. बाहेर आणण्याची गरज नाही सामान. आणि आपली डाळ. सांबार पण जमता का याला?
तशाच टाईपमध्ये करायची सांबार टाईप मध्येच. हे बघा.
एक नंबर लागते खायला. कडक आणि एकदम क्रंची लागत आहे. कुरकुरीत.
चल देवच्या तोंडाला तर पाणी सुटलंय.
ह्याच्यामध्ये सोडा ते टाकायची गरज नाही ना?
हा सोडा टाकत सांगितलंय ना अहो मी सगळं.
हा सोडा टाका लागतं थोडा.
सोडा मीठ ते सगळं सांगितलंय ना.
पण मित्रांनो आणि खाताना कधी पण हे बघा आपले तेल कसं पांढरे फेक असतं. आणि बाहेर तुम्ही जे वडापाव खातात ते तेल कसं असतं? काळं झार तेल झालेलं असतं. हे बघा आपलं तेल. हे आपण एकदाच काढतो आणि नंतर वापरतो तेल. आणि बाहेरचं जे तेल असतं ते जास्त खाऊ नका. तब्येतीला चांगलं नाहीये. हा मग गरम आहे. अयो, गरम आहे. खाली पडलंय. खाली पडलं त्याला फू करायचं आणि खायचं का फेकून द्यायचं नाही लगेच. चांगलं असतं ते. कसा आवाज येतो बघा मित्रांनो.
कडक तेल तापलंय एकदम.
कडक तेल तापलंय. अशा बारीक फोडी करायचं त्याला.
मला भूक लागली.
हे आमच्या बघा शरू बेबी आला लगेच.
लागली का?
मांजर आले आमचे छोटीसे मांजर.
दुखत
दुखतंय अयो. आणि आमच्या शरीराला काय झालं माहितीये का? खाली करे मुंड बाबू. हे आहे ना हे लिप पूर्ण असं रक्त येत होतं सकाळी का ना बाबू? हम्म. आता छान झाले आता. आता मलम आणल्या लावाला? लावाचा मलम हा.
सगळ्यांना मम्मीने आणि दीदीने होताना हे झाल्यावर
हो. हम्म. देऊ फोडून दाखव क्रंची. हे बघा एकदम वाव स्टीम. एकदम कडक आहे, एकदम कुरकुरीत आहे हे. कुरकुरीत कडक. हे बघा फुटाणे आहे.
दीदी
हे बघा कडक आहे एकदम.
गरम आहेत म्हणून जरा असं.
हम्म. दे बाबू खा. शरीराला खूप आवडतं आमच्या. दमन दम फू करून खा. तर अशा फोडी करायच्या बारीक बारीक आणि त्याला मग तळून घ्यायच्या. तर ही रेसिपी करा मित्रांनो घरच्या घरी सामान लागतंय. काही नवीन मुलांना वेगळं खाण्यासाठी भेटतंय आपल्यामुळं पण. आणि त्यांच्यामुळं आपल्याला खायला भेटतंय. होय उषा? तर चला मित्रांनो बाय. उद्या शाळा आहे ना तुझी?
हा त्यांना की दोन अभ्यास झाले नाही
अभ्यास झाला? बर. तर चला मित्रांनो रेसिपी करा आणि मुलांना खायला द्या आणि तुम्ही पण खा. बाय.
बघ.